मोरया.
तर मित्रांनो, आपले दोन बाप्पा टेम्पो मध्ये घेऊन झालेले आहेत आणि या बाजूला येतो म्हणजे रियांश. रियांश, कसा वाटते आज गणपती आहे तुला?
आज गणपती आले घरी.
बोल गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया.
बोल बोल काहीतरी.
वक्रतुंड महादेव सूर्य कोटी समर्थ मिकडे देवा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो, सकाळी सकाळी उठून आलोय ते म्हणजे आपण गणपती बाप्पाला आणायला. ऑलरेडी आमच्या काकांचा गणपती आणि बाबल्याचा गणपती टेम्पोमध्ये आम्ही चढवलाय. आता आम्ही आमचा बाप्पा आणायला चाललोय. बोला गणपती बाप्पा मोरया. बाबू, तुझं नाव काय? आज गणपती आहे, तुला कसं वाटते?
जाम मस्त.
मस्त वाटते. मग रातची जुगार खेळायला येशील का ना आमच्याला?
होय गे, ये गे.
ये घे, ये घे. बोल गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया.
आमच्या लारू खाले हो. बोल सगळ्यांना बोल, तुम्ही आमच्या गणपतीला पाया पडायला या.
आमच्याकडे पाया पडायला या सगळ्यांनी.
आणि लाडू मोदक घेऊन या, नुसते येऊ नको बोल.
नुसते येऊ नका, लाडू मोदक घेऊन या.
हा चल, आता गणपती आणू. चल चल, जाम बोललं, चल.
गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
नादला रे मोरया, नाद निनादला.
अरे, तुम्हाला सनबर्न आवडतं, पण आम्हाला आमच्या बाप्पाचं आगमन आवडतं.
मोरया, मोरया.
सर्कल बाबल्या साईडला. मंदिर कोणाला घ्यायची?
बाजूला पाया पडा.
तर मित्रांनो, बाप्पा आलाय तो म्हणजे आपल्या घरी आणि बाप्पाला मस्तपैकी छान अशा मखरामध्ये बसवलं हा बघा. आणि हा आहे तो म्हणजे आमचा डेकोरेशन. रात्रीचे 4-4:30 वाजेपर्यंत मी आणि करिश्मा तयारी करत होतो. येते का, ही झोपली, मी 6 वाजेपर्यंत करत होतो.
हो हो.
<laughs> आणि येते का, मस्तपैकी बघा, मस्तपैकी बाप्पाला मखरामध्ये बसवलाय. आता बाप्पाची पूजा वगैरे आपण करून घेऊ. आता मी चाललोय ते म्हणजे भटजीला शोधायला. गणपती बाप्पा मोरया.
In the mix. In the mix.
समझ में आया क्या?
शिवगौरीच्या नंदना, घ्यावी चरणी ही वंदना. वक्रतुंडा ये लंबोदरा रे, तुझे वेड लागू दे साऱ्या जना. झाली कृपा गजानना, तोडी विघ्नाच्या बंधना. नाही जाता तुझ्या एक दंता गणा पार करती मनोकामना.
तर मित्रांनो, आत्ताच बाप्पाची पूजा आटपली आणि सकाळपासून काय नाश्ता बिष्टा केलेला नव्हता. बाप्पाच्याच मागे धावपळ चालू होती. सकाळपासून बाप्पाला आणायचं आहे, डेकोरेशन थोडा राहिला आहे तो कंप्लीट करायचा आहे, बाप्पासाठी भटजी बघायचा आहे. आणि मेन गोष्ट असते ती म्हणजे आमच्या गावात भटजीला शोधायची. हो मित्रांनो, कारण की एका घरात भटजी आला ना की त्याच्या मागे 10 लोकं थांबलेले असतात, पण आपला भटजी ठरलेला आहे दरवर्षीचा. तर चला मित्रांनो, एक राऊंड मारून येऊ बाहेर. आणि मित्रांनो, जेव्हा गणपती बाप्पा घरी असतो ना आपल्या 5 दिवस, 10 दिवस, 1.5 दिवस, तेव्हा त्या दिवसांचं जे वातावरण असतं ना घरामध्ये, एक नंबर जबरदस्त. म्हणजे मी काय करतो, गणपती ज्या दिवशी असतो ना घरात, गणपती समोर अशी खुर्ची टाकतो आणि बाप्पाला बघतच बसतो. खूप भारी वाटतं. कोण कोण असा करते कमेंट करून नक्की सांगा. मित्रांनो, हा आहे तो म्हणजे आमच्या घरासमोरचा संध्याकाळचा नजारा. काय नजारा आहे बघा मित्रांनो. आणि पाऊस येण्याचे चान्सेस दिसतात थोडे थोडे. करिश्मांच्या घरी जाणार होतो पण संध्याकाळ झाली आणि आज गणपती बाप्पाचा पहिला दिवस आहे, तर चंद्रदेवांचं तोंड बघायचं नसते पहिल्या दिवशी. तर आई बोलली कुठे बाहेर जाऊ नको, तर दुसऱ्या दिवशी म्हणजे उद्या आपण करिश्मांच्या घरी जाऊ आणि करिश्मांचा गणपती तुम्हाला दाखवू. तर चला आता घरात आराम करतो मस्तपैकी, कारण की 9:30 वाजेपर्यंत आपण कुठेच जाऊ शकत नाही. आणि हा ब्लॉग तुम्हाला उद्या बघायला भेटेल, कारण की पहिल्याच दिवशी सगळे गणपती बाप्पाच्या आगमनामध्ये बिझी असतात. तर मित्रांनो, चंद्राचं दर्शन घ्यायचं नसतं पहिल्याच दिवशी गणपती बाप्पाच्या. 6 वाजता झोपलेलो, 9:30 वाजता उठलोय, तर फ्रेश झालोय आणि आता बाप्पाची आरती घेऊ आपण रात्रीची. चला करिश्मा, जेवण बिवण केलंस का नाही?
केलाय मग.
देव जय देव जय देव जय देव.
तुम्हाला आरती बोलताना येते?
काय मग येते म्हणा बोलताना.
आरती बोलताना येते का तुम्हाला? कसली कसली येते आरती?
आणि रे का आमचा न्यू फॅमिली मेंबर
चिनू.
और हुशार आहे नाही काय देख. आता गणपती बाप्पा हाय मकरात, तरी मकरामध्ये उडी मारायला जाय नाही. लाडू खाणार?
दुपारचा तर
वाव.
दुपारचा दुसऱ्याचा
विघ्नाची गुणा कृपा जयाची, सर्वांगी सुंदर सिंदुराची, कंठी माळ मुक्ता
नादनी नादला रे मोरया नादनी नादला. नादनी नादला रे गणपती बाप्पा मोरया.